नमस्कार, मी वैशाली. आज मी तुम्हाला छानपैकी पुलाव करून दाखवणार आहे. त्याच्यासाठी बघा, मी हा बासमती तांदूळ घेतलेला आहे, मिरची घेतलेली आहे, आलं लसूण घेतलेला आहे, टॅमॅटो घेतलेला आहे एक मोठा, एक मोठा कांदा घेतलेला आहे, गाजर घेतलेला आहे, वाटाणा घेतलेला आहे. गरम मसाल्यामध्ये लवंग, मिरं, दालचिनी आणि तेजपत्ता घेतलेला आहे. गॅसवर बघा टोप ठेवलेला आहे. ह्याच्यामध्ये बघा मी तूप टाकलेलं आहे, तुम्ही तेलही टाकू शकता. हे बघा, तूप बघा चांगलं गरम झालेलं आहे. आता जिरं टाकते. जिरं चांगलं फ्राय करून घ्यायचं. जिरं बघा चांगलं फ्राय झालेलं आहे. आता गरम मसाला टाकते. गरम मसाला चांगला फ्राय करून घ्यायचा तेलामध्ये. आता कांदा टाकते. कांदा टाकल्यावर चांगलं असं परतून घ्यायचं. कांदा बघा अर्धवट फ्राय झालेला आहे. आता आलं आणि लसणाची पेस्ट टाकते, म्हणजे मी दरदरीत कुटून घेतलेलं आहे, तेही छान असं परतून घेते. आलं लसूण पण बघा छान असं परतलेलं आहे. आता मिरची टाकते. मिरची टाकल्यावरही चांगलं असं परतून घ्यायचं. मिरच्या पण बघा परतलेल्या आहेत छान अशा तेलामध्ये. आता टॅमॅटो टाकते. मी काही दही वगैरे टाकणार नाही, त्याच्यामुळं टॅमॅटो मी जास्त टाकलेला आहे. टॅमॅटोही चांगला असा परतून घ्यायचा तेलामध्ये. टॅमॅटो परतत असतानाच मी बिर्याणी मसाला, हळदी आणि मीठ टाकते. मीठ टाकल्यामुळं टॅमॅटो लवकर नरम होतो छान असा. गरम मसाल्याचं प्रमाण कमी घ्यायचं, कारण आपण खडा मसाला टाकलेला आहे, नाही तर खूप जास्त तिखट होईल. टॅमॅटो पण बघा छान असा परतलेला आहे. आता वाटाणा आणि गाजर टाकते, चांगलं हलवून घेते छान असं. बटाटा पण टाकते. बटाटा टाकल्यावर पण चांगला असं परतून घेते. वाटाणा बटाटा बघा चांगला असा परतलेला आहे. आता हे तांदूळ टाकते. ते तांदूळ मी अर्धा तास चांगले असे भिजवून घेतलेले आहेत. तांदूळ टाकल्यावरही चांगलं असं परतून घ्यायचं. तांदूळ बघा भाज्यांमध्ये चांगला असा परतून घ्यायचा, म्हणजे भात चवीला छान लागतो. तांदूळ बघा छान असा परतलेला आहे. आता हे गरम पाणी टाकते मी.
साधारण मी एक वाटी तांदूळ घेतलेला, मोठी वाटी आहे, तर मी 2 वाटी पाणी टाकलेलं आहे. पाणी मी कमीच टाकलेलं आहे, कारण मी तांदूळ अगोदर भिजून घेतलेला म्हणून नरम झालेला होता चांगला असा. आता ह्याला चांगला असं शिजू देते. मीठ वगैरे आत्ताच चेक करायचं, थोडंसं आळणी आहे म्हणून मी मीठ टाकते, नंतर मीठ नाही टाकायचं. तांदूळ असा म्हणजे भात आळणी लागतो, भातामध्ये मीठ चांगलं मुरल्यावर भात छान लागतो. हे बघा, पाण्याला चांगली अशी उकळी आलेली आहे. आता वरून थोडं मी तूप टाकते. तूप टाकल्यावर कोथिंबीर पण टाकते आणि थोडासा पुदिना टाकते आणि पुन्हा याला चांगला असं हलवून घेते. हे बघा, छान अशी उकळी आलेली आहे. तांदूळ भिजवल्यामुळं लवकर शिजला जातो. आता झाकण ठेवते आणि ह्याला चांगला असा मुरू देते. तयार झालेला आहे बघा पुलाव, मस्त मध्ये बघा किती मोकळा फडफडीत झालेला आहे. आता वरून थोडीशी मी कोथिंबीर टाकते. खूप सोप्या पद्धतीने बनवलेला आहे आणि झटपट तयार होणार आहे. तर कसा वाटला मी बनवलेला पुलाव तुम्हाला, हे तुम्ही मला नक्कीच कमेंट करून सांगा. माझ्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. Okay, bye.